जैसा नहीं. बगीचे में फूल बहुत है लेकिन गुलाब जैसा नहीं. इस दुनिया में साधु संत बहुत हुए लेकिन मेरे बाबा जुमदेव जी जैसा नहीं, मेरे बाबा जुमदेव जी जैसा नहीं. नानूबाई ठाकरे मार्गात कशाबद्दल आल्यात आणि भगवंताकडून काय सुख समाधान मिळालं आणि त्यागाचे कार्य कशा प्रकारे पार पडले यावर सविस्तर मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार. आपण सगळे मिळून भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी शाखा उमरेडच्या वतीने आज आमच्या घरी त्यागाचे हवन पार पडले. त्या त्यागाच्या हवनामध्ये सृष्टीचे विधाता, जगाचे दादा स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबांना माझा प्रणाम. तशीच आई वाराणसी ठुबरीकर उपस्थित आहे, आईंना माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे दोंदलकर काकाजी यांना सुद्धा नमस्कार. तसेच आमचे काकाजी आतूरवरून आले, आमचे कार्य त्यांच्याकडे चालू होते, त्यांना सुद्धा माझा नमस्कार. तसे शेरकी काकाजीला सुद्धा नमस्कार. ते काकाजी सगळ्या मंचला नमस्कार, बाल गोपाळांना सगळ्यांना नमस्कार, सेवी सेवकांना नमस्कार. पहा, मी मार्गात आली, माझ्या पतीवर दुःख होते, माझ्यावर दुःख होते. मी वावरात गेलती फणई चाले, तर मला असं म्हणजे नारळ भेटलं होतं, त्या नारळाला सूत गुंडून होतं. आम्ही वावर पल अलटा पलट गेली माझ्या सासूबाईच्या बहीण लेकाकडून. तर मी रोजच वावरात जात होती. त्या दिवशी आम्ही दोघी जावा होती, माझी जाऊ होती मजवीवाली, मी होती. तर मला नारळ दिसलं, तर मी म्हणत होती का हे नारळ कशाचं होय, तर ते म्हणे कायचंच नाही म्हणे, असन म्हणे याचं म्हणे ते हे करते ते म्हणे सीतादेवीचं असन म्हणे. मी ना हातही नाही लावला, काहीच नाही लावला. तिनं हात सुद्धा लावला तर तिले काहीच नाही झालं. मी ना हात नाही लावला तर दोन तीन दिवसानं मला ते म्हणजे उद्गावलं, मला माझ्या अंगात आले लागलं. मग मला झिलबोडीले नेऊन शिन्यान माझं ते सगळं बरोबर केलं. माझ्या पतिदेवाची सुद्धा तब्येत चांगली राहत नव्हती. अवस पौर्णिमा आली तर माझ्या पतिदेवाले काही नाही काही होतच राहे, पोट फुगे, जेवण करे नाही. आपण म्हणते असं करायचं वाटायचं म्हणते मार्गात जाऊन म्हणते. मी म्हणलं ठीक आहे म्हणलं, नाही म्हणलं पहिले करा लागते का ना म्हणलं बाबाचं म्हणलं. नाही म्हणते आता मार्गात गेल्याशिवाय काही होत नाही म्हणते. म्हणजे बारा महिने सुद्धा वावरात नाही नेलं माझ्या घरच्या लोकांना. कमी वावरात गेली का म्हणजे घरीच काहीतरी असं म्हणजे उद्गावल्यासारखं असं तर बारा महिने नाही नेलं. पण मी वावरात मग जायला लागली, तरी पण माझं लक्ष तिकडंच होतं. ज्या दिवशी मी मार्गात गेली, तीनचे कार्य दिले आम्हाला, साफसूफ झाल्यावर जोत दिली तीन दिवसाची, तेव्हा मी वावरात गेली, त्याचं जेवण केलं आणि झोपली, तरी मला असं काही आठवे नाही. त्याच्या अगोदर मी माझ्या जाऊबाईला म्हणलं तू त्यांच्या वावरात काम कर म्हणलं, मी यांच्या वावरात काम करतो म्हणलं, नाही तर मी काही वावरात येत नाही म्हणलं.
माझे बाबा मरण पावले. माझे बाबाही तितकेच होते मले आणि माझा त्यागही तितकाच होता, पण मी त्याग तोडू शकत नव्हती. मले माझ्या बाबाच्या मरणाले जासाठी मी आपल्या बाबाचं मरण नाही पाहिलं, मी ना आपला त्याग पाहिला जीवनाचा. मी कोणी काही मनन बा आली नाही मनन तरी चालत. वीस दिवस झाल्याच्या नंतर माझ्या हातानं कशी चूक झाली माझ्या वडिलाचं ते माझ्या मनातच येत होतं. पाच दोन चार दिवस झाले होते. मी रात्री भात मांडला होता नव्याचा, मी पाणी टाकून तो गरम केला. स्वतःचं दुःख मला स्वतःच उद्गावलं, मला कसं तरीच लागायला लागलं. तर मी म्हणलं मला असं काऊन लागत आहे म्हणलं. तर म्हणते तुला काही चूक केलीस का म्हणते. नाही म्हणलं, मी तर काहीच नाही केली म्हणलं, तू आठव म्हणते. मी म्हणलं मी ना पाणी टाकून म्हणलं भात गरम केला म्हणलं. तर म्हणते आता काकाजीला सांगा लागते म्हणते. म्हणलं सांगून द्या म्हणलं, मी काही चूक लपवली नाही, आपल्या पतिदेवाला मी ना ते चूक सांगितली. आणि ते सांगितली काकाजी म्हणे तुमचा त्याग तुटला म्हणे, पाणी टाकून गरम केला म्हणे तर त्याग तुटला म्हणे. वीस दिवस झाल्याच्या नंतर आम्ही मग अजून जोत चालू केली. दोन दिवसानंच आम्हाला जोत लावायची सांगितली काकाजीनं. ह्या जीवनात आधार कोणता मला, ह्या जीवनात आधार कोणता मला, माझे दुःख बाबा मी सांगू कुणाला, माझे दुःख बाबा मी सांगू कुणाला. दारिद्र देशा माझी फाटकी झोरी, दारिद्र देशा माझी फाटकी झोरी, बाबा भेटले माझी झोरी शिवण्या करिता, बाबा भेटले मला झोरी शिवण्या करिता. बाप माझे दुःख बाबा मी सांगू कुणाला, माझे दुःख बाबा मी सांगू कुणाला, माझी दारिद्री आहे जोरी, बाबा भेटले मला जोरी शिवण्या कर. सगळ्यांना माझा नमस्कार नमस्कार नमस्कार.